हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. आज आपल्याला काही सोडवलेलीच उदाहरणे आहेत, पण फार महत्वाची आहेत, ती परीक्षेला पडू शकतात. चला तर मग पाहूया काय काय दिलेलं आहे आणि आपल्याला ते कसं सोडवावं लागणार आहे बाळांनो. चला तर मग काय सांगितलंय बघा, त्रिकोण ए बी सी मध्ये डी समांतर बी सी, जर डी बी बरोबर पाच पॉईंट चार सेमी, एडी बरोबर एक पॉईंट आठ सेमी, ई सी बरोबर सात पॉईंट दोन सेमी, तर रेख एई काढा. आकृती काढायला पाहिजे आपल्याला. चला तर मग आकृती काढून घेऊ. त्रिकोण ए बी सी मध्ये हा त्रिकोण ए बी सी, हा त्रिकोण ए बी आणि हा सी. त्रिकोण ए बी सी मध्ये काय सांगितलेलं आहे बाळांनो, तर हा डीई बी सी ला पॅरलल आहे म्हणून सांगितले, डीई सॉरी समांतर आहे म्हणून सांगितले, डीई बी सी ला समांतर आहे. तर आपल्याला लगेच लक्षात आलं प्रमाणाचं मूलभूत प्रमेय याच्यामध्ये वापरता येईल. डीबी बरोबर हा डीबी बरोबर किती दिले, पाच पॉईंट चार. त्यानंतर आपल्याला व्हॅल्यू दिलेली एडी बरोबर एक पॉईंट आठ सेमी मध्ये दिलेला आहे बरं का बाळांनो. त्यानंतर आपल्याला ईसी दिलेली आहे सात पॉईंट दोन सेमी, इथे लिहिते सेमी मध्ये सगळ्या किमती दिलेली आहेत. तर आपल्याला एई शोधून काढायला सांगितलेली आहे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे सुरुवातीला काय सांगितलंय, त्रिकोण ए बी सी मध्ये डीई समांतर बी सी. जर हे समांतर असेल तर आपण काय वापरतो, प्रमाणाचं मूलभूत प्रमेय. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार कसं मांडता येईल, एडी छेद डीबी बरोबर एई छेद ईसी. आधार काय द्यायचं याला, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. कळालं ना का आधार कसा दिला, तर हे समांतर आहे म्हणून आधार तो दिला. त्यानंतर बघा एडी ची किंमत किती घ्यायची, एक पॉईंट आठ, डीबी ची किंमत पाच पॉईंट चार आहे, एई आपल्याला शोधून काढायचा आहे, ईसी ची किंमत सात पॉईंट दोन आहे. तिरकस गुणाकार करायचा, काय करायचं, एई न पाच, एई गुणिले पाच पॉईंट चार गुणिले एक पॉईंट आठ गुणिले सात पॉईंट दोन, बरोबर की नाही? तिरकस गुणाकार करायचा इथं. मग आता आपल्याला व्हॅल्यू एई ची काढायची आहे, तर इथं एई राहणार बरोबर एक पॉईंट आठ गुणिले सात पॉईंट दोन छेद काय येणार? पाच पॉईंट चार. छेदस्थानी आणि अंशस्थानी जर का समान पॉइंट नंतर संख्या असतील म्हणजे हा याचा अर्थ अठरा छेद दहा होतो, याचा पण अर्थ चोपन्न छेद दहा दहा होतो. हे सेम आहे, दहाला दहा निघून जातो, म्हणजे हे दोन घालूया आपण. म्हणजे येई बरोबर कसे येईल सांगा मला. अठरा राहील इथं, सात पॉईंट दोन राहील इथं चोपन्न. बाळांनो अठराच्या पाड्यात चोपन्न आहेत का नाही? किती? अठरा त्रिक चोपन्न, बरोबर का? आहेत की नाही? अठराचा पाडा पाठ आहे की नाही? आठ त्रिक चोवीस, दोन तीन दोन पाच, चोपन्न, तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, पॉइंट इथं द्यायचा, उरला एक, तीन चौक बारा. बघा सात पॉइंट दोन ला तीन न भागलं, तीन दोन्ही सहा, सात मधून सहा गेला, उरला एक, हा पॉइंट वर दिला, उतरून घेतले दोन, तीन चौक बारा आले का नाही? मग येई बरोबर किती आलं? दोन पॉइंट चार सेमी. आहे की नाही बाळांना सोपं? असे इझी अगदी सहजासहजी आपल्याला दोन मार्क्स मिळून गेले. चला तर मग पुढचं गणित पाहूया. त्रिकोण पी क्यू आर मध्ये दिलेला आहे बाळांनो इथं दुसरं गणित त्रिकोण पी क्यू आर मध्ये. त्रिकोण पी क्यू आर मध्ये काय सांगितलेलं आहे? रेख आर एस हा क्यू आर चा दुभाजक आहे. दुभाजक आहे म्हटल्यानंतर लक्षात आलं आपल्याला कोन दुभाजकाचं प्रमेय इथं वापरावं लागणार आहे. काय काढलं इथं? आकृती त्यांनी दिलेली आहे, आकृती त्यांनी काढून आपल्याला दिलेली आहे. काय नाव आहेत? P Q R, P Q R S म्हणजे काय असणार आहे? काय सांगितलंय? त्रिकोण पी क्यू आर मध्ये हा त्रिकोण पी क्यू आर आहे, आर एस हा कोन दुभाजक आहे. कुणाचा? पी आर क्यू चा. तेच लिहायचंय. रेख आर एस हा सॉरी रेख हा रेख आर एस हा कोन आर चा दुभाजक आहे. रेख आर एस हा कोन आर चा दुभाजक आहे. आहे की नाही दुभाजक? दोन कोणात समान भाग करतो की नाही बाळांनो, म्हणजे तो दुभाजक झाला. मग आपल्याला दिले पी आर बरोबर पंधरा, इथे किमती लिहून घेऊ. पी आर बरोबर पंधरा दिले, आर क्यू बरोबर वीस दिलेला आहे, त्यानंतर पी एस बरोबर बारा दिलेला आहे. तर एस क्यू शोधून काढा म्हणून सांगितलेलं आहे. काय करावं लागणार? कोण दुभाजक कोण दुभाजकाचा गुणधर्म शिकलोय की नाही आपण? कोण दुभाजकाच्या वरचा प्रमेय आपण अभ्यासलेला आहे. सेम त्याचनुसार कसं, तर जिथून हा शिरोबिंदू आहे, जिथून त्याचा कोन दुभाजक निघालेला आहे त्याच्या दोन बाजू आणि ज्या बाजूंचं दोन भागात विभाजन केले त्या त्या दोन बाजू पी एस छेद एस क्यू येणार. किती सोपं आहे बघा, कसे लिहायचं. आर पी किंवा पी आर घेतलं तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आर क्यू बरोबर पी एस छेद एस क्यू. का कारण द्यावं लागणार आपल्याला, कोण दुभाजकाच्या कोण दुभाजकाच्या गुणधर्मानुसार, बरोबर की नाही. मग किमती लिहूया. आर पी पंधरा आहे, आर क्यू वीस आहे, पी एस बारा आहे, एस क्यू शोधून काढायची आहे. पुन्हा तिरकस गुणाकार, पंधरा गुणिले एस क्यू बरोबर बारा गुणिले वीस, म्हणून एस क्यू बरोबर बारा गुणिले वीस. छेदस्थानी कोण येणार इकडं आता, इथं गुणाकार आहे म्हटल्यानंतर इथं भागाकारामध्ये पंधरा, पंधरा आणि वीस पाचच्या पाड्यात आहेत, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, तीन एके तीन, तीन चौक बारा, चारी चौक सोळा. एस क्यू बरोबर किती आले सोळा. इथे एकक दिलेलं आहे का, सेमी वगैरे काय दिलेलं नसेल तर इथं काय लिहायचं आपण, एकक असे लिहायचं. एस क्यू बरोबर किती आले सोळा एकक. मग मिळाले ना दोन मार्क्स. इतकं सोपं आहे बाळांनो ते. चला तर मग पुढची आकृती आपण बघूया. दिलेल्या आकृतीमध्ये काय सांगितलेलं आहे, ए बी समांतर सी डी समांतर ई एफ. आकृती आपल्याला काढून घ्यावी लागणार आहे. अभ्यास करा बाळांनो, सुरुवातीपासून अभ्यास करा, लोड येणार नाही. अगदी सहज तुम्ही दोन मार्काची गणित आहे तीच चार मार्काची असतात, फक्त डिपेंड बेसिक तेच आहे. तर काय प्रमाणाचं मूलभूत प्रमेय, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास, कोण दुभाजकाचं प्रमेय, बरोबर काय आहे. आणि शिकता शिकता जेवढे जेवढे प्रमेय येतील त्याच्यावरच डिपेंड ही गणित असतात. एक्स्ट्रा त्याच्यामध्ये विचार करण्यासारखं काहीच नाहीये. बघा दिलेल्या आकृतीमध्ये ए बी समांतर सी डी समांतर ई एफ आहे. पटकन काढू, ए बी समांतर सी डी समांतर ई एफ काढलं की नाही. पुन्हा मग त्याला दोन काय असणार आहेत ह्या छेदिका, फार जवळ काढली आपण. पट्टीचा वापर नाही, थोड्या वाकड्या रेषा येत असतील बाळांनो, समजावून घेऊ शकता. बघा काय सांगितलंय, ए बी समांतर सी डी, ए बी समांतर सी डी समांतर ई एफ.
ई एफ, बरोबर की नाही? काय येणार? कोणता गुणधर्म? तीन समांतर रेषांचा गुणधर्म. किमती काय दिलेली आहेत आपल्याला? एसी बरोबर पाच पॉईंट चार, एसी बरोबर पाच पॉईंट चार आणि किंमत काय दिलेली आहे? सीई बरोबर नऊ, सीई बरोबर नऊ. त्यानंतर बीडी बरोबर सात पॉईंट पाच. तर काढायला काय सांगितलेली असणार आहे आपल्याला? अर्थात डीएफ. ही दोन मार्काची गणित आहेत, अतिशय सोपी आहे. मग काय म्हणायचं? ए बी समांतर सी डी समांतर ई एफ. मग कसं लिहिता येईल? एसी अपॉन सीई बरोबर बीडी अपॉन डीएफ. आधार काय देता येईल बाळांनो? तीन समांतर रेषांचा गुणधर्म, तीन समांतर रेषांचा, अरे बाप इथे लिहायला जागा नाही, बरी इथे लिहिते गुणधर्म. तीन, इथं पुढंच लिहायचं हा तुम्ही, तीन समांतर रेषांचा गुणधर्म. एसी ची किंमत किती आहे? पाच पॉईंट चार. सीई ची किंमत आहे नऊ, बीडी ची किंमत आहे सात पॉईंट पाच. डीएफ काय करायची आहे? शोधून काढायची आहे. काय करायचं आता? तिरकस गुणाकार. डीएफ नी कशाला गुणायचं? पाच पॉईंट चार ला बरोबर सात पॉईंट पाच गुणिले नऊ. इथं कोण ठेवायचा? डीएफ. सात पॉईंट पाच गुणिले नऊ, भागाकारात कोण आणायचा? पाच पॉईंट चार. आणि पण समान आले की नाही इथं? एक संख्या झाल्यावर पॉईंट, एक संख्या झाल्यावर पॉईंट. ती पहिल्यांदा पॉईंट काढून घेऊया, कारण तुम्हाला पॉईंटची भीती असते. चोपन्न, नऊ एके नऊ, नऊ सख्ख चोपन्न आहे ना. मग पंच्याहत्तर डीएफ बरोबर काय आलं? पंच्याहत्तर भागिले सहा. तर पंच्याहत्तर ला सहा न काय करूया इथं भागूया. सहा एके सहा, उरला एक, साई दुनी बारा, बारा तेरा चौदा पंधरा, तीन पॉइंट झिरो, साई पंचे तीस, किती आलं? बारा पॉइंट पाच. सोपा आहे ना. मग डीएफ बरोबर बारा पॉइंट पाच एकक, कारण सेमीमीटर काही दिलेलं नाही म्हणून मी एकक लिहावं लागतं. झालं की नाही बाळांनो? अजून एक गणित राहिले, चला बघूया, परंतु ते गणित स्पष्टीकरणासाठी आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर अतिशय उत्तम होईल. Thank you विद्यार्थ्यांनो. तुम्हाला मी शिकवलेलं जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक तारखेपासून क्लास जॉईन करा. Thank you.